प्रासंगिक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गेल्या महिन्यात ग्रामीण स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस उपक्रमांतर्गत सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. याबाबत मान्यवरांनी दिलेली माहिती आजच्या प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी ग्रामीण स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस बाबत सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले,
स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस या क्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण बाराशे निन्यानवे गावांपैकी Academy of Management Studies Lucknow या त्रस्त यंत्रणेमार्फत जिल्ह्यात तपासणी सुरू झाली असून यामध्ये कुटुंबस्तर आणि गावातील सार्वजनिक ठिकाणांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. तसेच जिल्हा आणि तालुका प्रकल्पांची पाहणी केली जाणार आहे. या सर्वेक्षणामध्ये घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनात निर्माण झालेल्या सुविधांचा वापर, तसेच सार्वजनिक ठिकाणचा परिसर, तेथील स्वच्छता शिवाय स्वच्छतेबाबत लोकांचे झालेले मतपरिवर्तन, तसेच लोकसहभाग, श्रमदान, सार्वजनिक सुविधा, प्लास्टिक मुक्ती, अंमलबजावणी व त्यासंबंधीच्या ॲपवर मते नोंदवणे आदी बाबी पाहिल्या जात आहे. केंद्र शासन दरवर्षी स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण हा उपक्रम राबवून एक हजार गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणांकनाच्या आधारे जिल्ह्याचे गुणांकन ठरवत असते आणि त्याचप्रमाणे राज्याचे देखील गुणांकन देशपातळीवरती ठरवले जाते. शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय तसेच गावात असणाऱ्या इतर आस्थापनांची कार्यालय, तेथील शौचालयाचा वापर, वैयक्तिक शौचालय त्याचा वापर, स्वच्छता, पाण्याची सुविधा, प्लास्टिक संकलन व व्यवस्थापन म्हणजेच वर्गीकरण केंद्राची पाहणी, खतखड्याचे व्यवस्थापन, परिसर स्वच्छता तसेच गृहभेटीतून मिळणारी माहिती इत्यादी बाबत गुणांकन केले जाते. यात घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनाच्या सुविधांबाबत थेट निरीक्षणासाठी एकशे वीस गुण आहे, ज्यामध्ये प्लास्टिक कचरा व्यवस्थापन युनिट, गोवर्धन प्रकल्प, मैला गाळ व्यवस्थापन प्रकल्प, शहरी ग्रामीण लिंकेज इत्यादी प्रकल्पाची कार्यात्मकता पडताळणी करण्यात येणार आहे. दुसरा, गावातील सुविधांच्या वापराबाबत दोनशे चाळीस गुण, ज्यामध्ये एस बी एम पोर्टलवर O D F plus model verified केलेल्या गावांची डेस्कटॉप पडताळणी तसेच स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस अंतर्गत तयार करण्यात येणारा पोर्टलवरील स्वयंमूल्यांकन अहवाल. तिसरा, ग्रामस्थांना ग्रामस्थांच्या प्रतिसादासाठी शंभर गुण, ज्यामध्ये प्रत्यक्ष कुटुंबांशी चर्चा करून तसेच मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या स्वच्छ भारत मिशन संदर्भातील प्रतिसाद विचारला विचारात घेतला जाणार आहे. आणि शेवटी पाहणी व निरीक्षणादरम्यान पाचशे चाळीस गुण याची एक प्रश्नावली असणार आहे. यामध्ये प्रत्यक्षात क्षेत्रीय स्तरावर निरीक्षणे नोंदवली जाणार आहेत. कुटुंबस्तर सर्वेक्षण, गाव स्तरावरील शाळा, अंगणवाडी, पंचायत घर, बाजाराची ठिकाणे, सार्वजनिक शौचालय, आरोग्य सुविधा, तीर्थक्षेत्र इत्यादी स्वच्छ व्यवस्था याची पडताळणी केली जाणार आहे.
यावेळी स्वच्छ भारत मिशन ग्रामीणच्या मार्गदर्शक सूचनेनुसार कामे झाली आहेत अथवा कसे याबाबत निरीक्षणे नोंदवली जाणार आहेत. एकूण हजार गुणांपैकी प्राप्त होणाऱ्या गुणांच्या आधारे देशातील व महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ सुंदर गाव व ग्रामपंचायत या मोहिमेदरम्यान घोषित होणार आहे. यासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व गट विकास अधिकाऱ्यांना पत्र देऊन सर्व विस्तार अधिकारी बी आर सी यांची व्ही सी घेऊन सर्वांना अवगत केलेले आहे आणि यात स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीसचे ॲप गावकऱ्यांना डाउनलोड करून त्यावर मत नोंदविण्याबाबत इलेक्ट्रॉनिक मीडिया व वर्तमानपत्राद्वारे सुद्धा जनजागृती करण्यात आलेली आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस चे उद्दिष्ट ओडीएफ प्लस मॉडेल टिकवून ठेवणे आणि प्रत्येक जिल्हा ग्रामपंचायतीच्या घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक कचरा निर्मूलन, नवे वॉश इन्फ्रास्ट्रक्चर इत्यादी कृतींचे मोजमाप करून राष्ट्रीय क्रमवारी प्रसिद्ध करणे आहे. नागरिक अभिप्राय, प्रत्यक्ष फील्ड व्हेरिफिकेशन, तांत्रिक डेटामधून हा आढावा घेतला जाणार आहे. आरोग्यदृष्ट्या स्वच्छता ही सर्वात मोठी प्रतिबंधक औषध आहे. युनिसेफच्या अभ्यासानुसार ओडीएफ गावातील कुटुंबाचा वार्षिक खर्च पन्नास हजार रुपयांनी कमी होतो. संपूर्ण फायदे हा खर्चाच्या चार पॉईंट सात पटीने जास्त ठरतात. स्वच्छ पिण्याचे पाणी, सांडपाणी व्यवस्थापन आणि घनकचरा नियंत्रणामुळे अतिसार, मलेरिया, डेंग्यू यासारखा रोगाचे प्रसार रोखता येतो. आरोग्य केंद्रावरील ताण कमी होतो आणि कामाचे दिवस वाचतात. शाळांमध्ये सुरक्षित पाणी, टॉयलेट्स सुविधा असल्याने विद्यार्थिनीची उपस्थिती वाढते, ड्रॉपआउट दर कमी होतो आणि स्वच्छतेची सवय कुटुंबापर्यंत पोहोचते. स्वच्छ परिसरामुळे पर्यटनास चालना मिळते. अभ्यासानुसार स्वच्छ भारत मोहिमेने पर्यटन स्थलावरील पर्यटक वाहतूक वाढविली आहे. ग्रामीण हस्तकला व खाद्य उद्योगांना बाजारपेठ उपलब्ध करून दिली आहे आणि त्यामुळे स्वच्छतेचे संरक्षण हे केवळ सौंदर्यशास्त्र नाही, तर आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि आर्थिक प्रगतीचा बहुफळी अधोरेखित पाया आहे. रँक सुधारण्यासाठी ग्रामपंचायतींनी पहिला टप्पा संस्थात्मक करावा. स्वच्छता समिती, कृती आराखडा, डिजिटल ट्रॅकर व दस्तऐवजीकरण ठेवणे आणि घनकचऱ्यासाठी डोर टू डोर ओला सुका वर्गीकरण, स्थानिक मटेरियल रिकव्हरी सेंटर व कंपोस्ट युनिट उभारा. वेट वेस्टसाठी घरटी सोकपिट, ग्रे वॉटरचा किचन गार्डनमध्ये पुनर्वापर, गटारींना दरमहा डिसिल्टिंग, वॉटर एटीएमवर क्लोरीन मॉनिटरिंग. प्रत्येक कृतीचे फोटो, भौगोलिक पुरावे एसबीएम पोर्टलवर अपलोड करा. स्वच्छता म्हणजे फक्त कचरा उचलणे नव्हे, तर ग्रामजीवनाला आपण देतो तो सन्मान आहे. रस्ते, शाळा, बाजारपेठ आणि मंदिर आवर स्वच्छ असले की प्रत्येक जण सुरक्षित, सुसंस्कृत व प्रतिष्ठित वाटतो. स्वच्छ परिसरात हवा मोकळी, पाणी स्वच्छ आणि मन प्रसन्न ठेवतो. गावात येणारा पाहुणा पहिल्या पावलातच बांधील होतो. स्वच्छता ही रोग रोगटपणाला फटका लावणे, परंतु त्याहून महत्त्वाचे म्हणजे की आत्मगौरव जागवते. आपणच आपली वसुंधरा जपतो आहोत.
ही जाणीव सर्वांना एकत्र बांधून ठेवते. आमचे गाव आदर्श हा अभिमान तरुणांना गावातच संधी शोधायला उद्युक्त करतो. शेतकरी नव्या तंत्रज्ञानाकडे, महिला बचत गट जास्त उत्पादनक्षम उपक्रमाकडे, तर विद्यार्थी सकारात्मक स्पर्धेकडे वळतात. बाहेरील गुंतवणूकदार आणि स्वयंसेवी संस्था अशी संस्कारी प्रतिमा पाहताच उत्सुकतेने पुढे येतात. शाळेत हात धुवा, निरोगी राहा ही रोजची गर्जना, सार्वजनिक ठिकाणी रांगोळीऐवजी प्रेरक संदेश आणि प्रत्येक गल्लीने स्वतःच्या स्वच्छतेचा पोस्टर उभं करणं या लहान सवयी एकत्रितपणे मोठी क्रांती घडवतात. ज्येष्ठ मंडळी सकाळी नव्या झाडाच्या कुंड्या पाणी घालत असतील तर लहान मुलं त्याचे अनुकरण करून नवनवीन कल्पना सुचवतात. अशी सामुदायिक उठाठेव स्वच्छतेला दीर्घकाळ टिकवते. शेवटी स्वच्छता ही एकटाच जिंकायची स्पर्धा नाही, ती रोजच्या जगण्याचा शिस्तबद्ध ताल आहे. गावातील प्रत्येक हाताला छोटं काम दिलं तर कोणालाही भार वाटत नाही आणि परिणाम सर्वांच्या डोळ्यासमोर ठळकपणे दिसतो. अशी संस्कृती तयार झाली की रँकिंग आपोआप वर जाईल, कारण स्वच्छता हे गावाचे नव्हे तर गावकऱ्याचे व्यक्तिमत्व होऊन जाते. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील आदर्श गाव पाटोदा इथले उपसरपंच कपिंद्र पेरे पाटील यांनी पाटोदा गावातल्या स्वच्छता, पाणी व्यवस्थापन, स्वच्छतागृह, शाळा आणि इतर बाबींविषयी सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले,
नमस्कार, मी कपिंद्र पेरे, उपसरपंच, आदर्श गाव पाटोदा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस या उपक्रमा अंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बाराशे नव्याण्णव गावाची अकॅडमी मॅनेजमेंट स्टडीज लखनौ या यंत्रणेमार्फत जिल्ह्यात तपासणी सुरू झालेली असून केवळ बेचाळीस गावांची पाहणी हे कमिटी करणार आहे. या संरक्षणामध्ये घनकचरा, सांडपाणी व्यवस्थापन, निर्माण झालेल्या सुविधांचा वापर तसेच सार्वजनिक ठिकाणच्या परिसर तेथील स्वच्छता, शिवाय स्वच्छतेबाबत लोकांचे झालेली मतपरिवर्तन तसेच लोकसहभाग, श्रमदान, सार्वजनिक सुविधा, प्लास्टिक मुक्ती अंमलबजावणी, त्यासंबंधीच्या ॲपवर नोंदणी आदी बाबीचा पाहिल्या जात आहेत. केंद्र शासन दरवर्षी स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण हा उपक्रम राबवून एक हजार गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणांकांच्या आधारे जिल्ह्याचे गुण गुणांक ठरवत असतो. त्याचप्रमाणे राज्याचे देखील गुणांक देश पातळीवर ठरवले जातात. शाळा, अंगणवाड्या, ग्रामपंचायत कार्यालय तसेच गावात असणारे इतर आस्थापनाचे कार्यालय तसेच शौचालयाचा वापर, वैयक्तिक शौचालयाचा वापर, स्वच्छ पाणी सुविधा, प्लास्टिक संकलन व्यवस्थापन म्हणजे वर्गीकरण केंद्राची पाहणी, खतखड्ड्यांचे व्यवस्थापन, परिसर स्वच्छ तसेच गृहभेटीतून मिळणारे माहिती इत्यादी बाबत गुणांक केले जातात. यात घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन सुविधा थेट निरीक्षणासाठी एकशे वीस गुण, ग्रामस्थाच्या प्रतिसादासाठी शंभर गुण, गावातील सुविधांच्या वापरासाठी दोनशे चाळीस गुण, प्रत्यक्ष पाहणी व निरीक्षणादरम्यान पाचशे चाळीस गुण प्रश्नावली असणार आहे. एकूण एक हजार गुणां प्राप्त होणाऱ्या गुणांच्या आधारे देशात व महाराष्ट्रात सर्वात सुंदर गाव ग्रामपंचायत या मोहिमेद्वारे घोषित होणार आहे. यासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व विकास अधिकाऱ्यांचे अधिकाऱ्यांनी माहिती सगळ्यांना दिलेली आहे. या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अंतर्गत गावातल्या सगळ्या व्यवस्था, सोलार एनर्जी, झाडे लावणे अशा विविध मोहीम गावामध्ये राबवून गाव एक स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर करण्याचे देश पातळीवर त्याचे एक मोठा आलेख तयार होणार आहे आणि गावाला एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जाणार आहे. धन्यवाद.
पैठण तालुक्यातल्या देवगावचे सरपंच योगेश कोठुळे यांनी स्वच्छ सर्वेक्षण आणि आपलं गाव या संदर्भात आकाशवाणीशी बोलताना सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले,
नमस्कार, मी सरपंच योगेश विक्रम कोठळे, ग्रामपंचायत देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यात तपासणी सुरू झाली आहे. यामध्ये काही निवडक ग्रामपंचायतीला भेटी देणार आहे व यात तपासणी करणार आहे. यामध्ये सांडपाणी, घनकचरा, स्वच्छता, प्लास्टिकचा विल्हेवाट, स्वच्छ पाणी, शौचालयाचा वापर यासह अनेक सुविधांची ते पाहणी करणार आहेत. तरी आम्ही येणाऱ्या या सर्वेक्षणासाठी येणाऱ्या या कमिटीचे गावकऱ्यांच्या वतीने स्वागतच करू आणि ते आल्यानंतर आम्हाला आनंदच होईल. आमच्या गावामध्ये भरपूर पायाभूत सुविधा झालेल्या आहे. यामध्ये कुठलीही कमतरता त्यांना जाणवली तर ती आम्ही भरून काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
वैजापूर तालुक्यातल्या सरपंच स्वच्छतेसंदर्भात गावातली परिस्थिती आणि आपण राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली.
नमस्कार, मी अरविंद शेवाळे, माजी सरपंच बोरसर तथा विद्यमान सदस्य बोरसर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण या उपक्रमाअंतर्गत माझ्या गावात घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन करण्याचे योजलेले असून स्वच्छतेकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी नागरिकात परिवर्तन कसे करता येईल अशा बैठकाही घेण्यात येत आहे. तसेच पाण्याचे सांडपाण्याची व्यवस्था करण्यासाठी भूमिगत गटार ही आराखड्यामध्ये घेण्यात आलेले आहे. सांडपाण्याच्या व पिण्याच्या पाण्याच्या गावात सध्या जलकुंभाचे कामही चालू आहे. आरोग्य केंद्राच्या आवारात व गावातील डास निर्मूलनासाठी गवत नष्ट करण्याचे औषधेही फवारण्यात आलेले आहे. स्वच्छ पाण्यासाठी गावाच्या प्रमुख ठिकाणी वॉटर फिल्टर बसवण्यात आले आहे, जेणेकरून नागरिकांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी मिळेल. शौचालयाचा जास्तीत जास्त वापर व्हावा यासाठी नागरिकांना समजवण्याचा उपक्रमही राबवला जात आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी गावात मोठे जलकुंभाचेही काम सध्या स्थितीत चालू आहे. नमस्कार.
ग्रामीण भागातील स्वच्छता अभियानाला अधिक गती देण्यासाठी केंद्र सरकारनं देशभरात स्वच्छता सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस सुरू केलं आहे. या उपक्रमाअंतर्गत गाव पातळीवर स्वच्छतेविषयक कामांची पाहणी करण्यात येणार असून त्याचबरोबर नागरिकांचे अभिप्रायही जाणून घेण्यात येणार आहेत. यासाठी S B M S S G twenty twenty five हे ॲप विकसित करण्यात आलं आहे. नागरिकांनी गुगल प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करून त्यामधील प्रश्नावलीला उत्तरे द्यावी. यात नागरिकांना एकूण तेरा प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत.
ही प्रश्नावली गावातील शौचालय सुविधा, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन या विषयाशी संबंधित आहे. या उपक्रमासाठी गटविकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, महाविद्यालयांचे प्राचार्य, जिल्हा परिषदेतले विभाग प्रमुख यांनी योग्य नियोजन करून अधिकाधिक नागरिकांचे अभिप्राय ॲपद्वारे संकलित करण्याच्या सूचना सरकारनं केल्या आहेत. गाव पातळीवर केंद्रीय समिती प्रत्यक्ष पाहणी करून स्वच्छता सर्वेक्षण करणार आहे. यासाठी एक हजार गुणांची मूल्यांकन पद्धती निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनासाठी एकशे वीस गुण, ग्रामस्थांचा प्रतिसाद आणि मानसिकतेतील बदलासाठी शंभर गुण, स्वच्छता सुविधांचा वापर दोनशे चाळीस गुण, तर प्रत्यक्ष निरीक्षण आणि गाव पातळीवर भरावयाच्या प्रश्नावलीसाठी पाचशे चाळीस गुण अशा एकूण एक हजार गुणांचं मूल्यांकन असेल.
ग्रामीण स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस संदर्भात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध गावांमध्ये राबवल्या जात असलेल्या अनेक उपक्रमांविषयी मान्यवरांनी दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.